मग भाऊबीजाच्या दुसऱ्या दिवशी घरी होतो मी, लहान अनारस, त्या अनारसा आणा गेले तर मी नाण्यातला दगड आणला. मला म्हणले अनारसा खायला दगड कशाला, आणि त्याच्याशिवाय अनारस वटणीवर येत नाही आणि तो बी वटणीवर येत नाही. कळलं बाबा? ऐसा ज्याचा अनुभव. पुण्याला आम्ही मारवाड्याच्या वाड्यात जेवाय गेलो, त्यानं आम्हाला जीव वाढलं. एका परातीत तेरा वाट्या, चौदावं ताट, पंधरावा तांब्या आणि सोळावं फुलपात्र, मी सतरावा. त्यानं त्या वाट्याने काय काय ठेवलं होतं, दूध खीर, आंबट वरण, तिखट चटणी, डाळ, काय काय ठेवलं. आणि एका एक वाटी जी मोठी होती त्यात नुसतं शुद्ध बिसलरीचं पाणी. मग आम्ही पाच सहा वारकरी होता, लाडू जिलेबी केलते. काय काय आमचं वारकरी, आता काय सांगावं, पुरी मोडवायचं, पु पुरी मोडायचं आणि त्या पाण्यात बुडवून खायचं. ते मारवाडी म्हणला मोर खाऊ का म्हणला, पाण्यात का पुरी बुडवता म्हणजे कशाला ठेवलंय? अरे मूर्खानो, एक भाजी खाल्ल्यावर ह्या वाटीत हात बुचकाळाचा, मग दुसरी बा असा आहे वय म्हणली. ह्यांना फक्त गिळाचा नाद. अरे देव कोणाजवळ आहे? जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले,
जे का रंजले
त्याची
त्याची मने जो
साधू
ओळखा तोची साधू ओळखा. जो आपुले त्याची मने जो आपुले तोची साधू ओळखा, तोची साधू ओळखा. तो जे त्याची मने जो आपुले तोची साधू ओळखा. देव ते.
जे कारंजले गांजले तोची म्हणे तोची साधू ओळखावा, देव तेथे जाणावा, जाणावा.
जे कारंजले कुत्रा आलतं काय? कीर्तन म्हणलं की कुत्रे येतेच. लोकांनी म्हणून ये तुझ्या कीर्तनाला कुत्रा आलता का? येत. एक सांगतो, locality is most important for our life. Locality पाहिजेच, फॅसिलिटी पाहिजेच, फॅकल्टी पाहिजेच, बरं का, वॅकन्सी पाहिजे. आज आम्हाला काय काय दिशा नाही. There is no dimension in front this society. काय खाईल? दोन तीन रुपये देणं गहू, दोन तीन रुपये किलोचं गहू किती दिवस पुरणार आहेत? प्रयत्न करते सरकार, धन्यवाद. असो, एक तुम्हाला विनंती करतो तुम्हाला. हा, दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, देव तया
देवा तया जवळी आसे, देवा तया जवळी आसे, देवा तया जवळी आसे, देवा तया जवळी आसे, देवा
कलाकाराजवळ देव आहे हो, पखवाजाजवळ देव आहे, गायकाजवळ देव आहे, मी कीर्तनकार माझ्याजवळ देव आहे. आणि सगळ्यात लय जवळ कीर्तन देव म्हणजे तुमच्याजवळ आहे. माझं कीर्तन सुरू झाल्यापासून आरती होईपर्यंत, पंचासाहेबाचं थोडंसं भाषण होईपर्यंत तुम्ही हलणार नाही, देव तयाजवळ आहे. नाही तर मी सुरुवातीलाच उभा केलं तर एक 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 उठून जा, उठूच देत नाही. मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडगा आहे. हां हा, आमची बायको सुद्धा म्हणते असं नका, आमचा नवरा पण गुणवान आहे. आणि मी गुणवान असल्यामुळं कीर्तनात रंगत येते, रंगत आल्यामुळं मला दृष्ट होती, म्हणून तिनं मला कालच्या शनिवारी काळा दोरा बांधला. माणसानं गुणवान असावं, देखणं असावा. हो, आमच्या घरी सफरचंद, डाळिंब, चिकू, अंजीर काहीच नव्हतं. ककड्या, कलंगड्या, सफरचंद, द्राक्ष, आंब नव्हतंच. मी आठवड्याला पाच किलो टमाटे न्यायचे. किती? पाच किलो. रोज बायकोला तीस टमाटे दाखवायचे. परिणाम असा झाला, माझ्या दोन्ही बी पोरी मला लाल भडक झाल्या. तिसऱ्या बाळातपणाला आमच्या बायकोनं खोड केली, काळा चा करून पिली, पोरग काळा आहे माझा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
देव कोणाजवळ आहे? वानराजवळ राम होता, आहे की नाही? मेंढराजवळ बाळूमामा होता, आहे ना? हा. आणि गवळ्याच्या साध्या पोराजवळ श्रीकृष्ण होता. आम्ही तुम्ही अजून बी चांगलं आहे, तुळशीला पाणी घालतोय, रोज आंघोळ करतोय, काय कसं आहे ना. हा आपल्या बहिणीला फुल नाही फुलाची पाकळी ओवाळणी टाकली. काय काय पुरी दिवाळीला आल्या नाही त्या का? आईबापाची गरिबी असल्यामुळं. काल एक बाई मला म्हणली कमल दिवाळीला आली नाही. मी म्हणलं का हो? पंचमीला आलती. मला म्हणली पायातलं घ्या पायातलं घे, माझ्या काय पैसा नव्हता, नाकात काय पहिलंच होतं म्हणली. आईची माया आहे, लक्षात घे. वारकऱ्यावरती तुमची माया आहे. केवढा मंडप, केवढा उजेड, शांत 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 आहे की नाही? आहे का? माझीच उंची कमी आहे अहो, आपण फार मोठे आहात. होनाळी गावामध्ये या देवणी तालुक्यात लातूर, आणि खरं सांगतो बरं का, नेता गेला म्हणून काय झालं, लातूरचा नादच कोणी करू नये बाबा. विठ्ठल. म्हणून तिसऱ्या चरणात तो